मागण्यांसाठी बोरी आडगाव येथील निघालेल्या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टर मोर्चा पोलिसांनी रोखून धरला. यामुळे शेतकरी संतापले. सरकारविरोधी घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी रस्त्यावर अर्धनग्न आंदोलन केले. शेतकरी व पोलिसांमध्ये चांगलीच हातापाई झाली. Khamgaon तालुका दुष्काळग्रस्त घोषित करा, शेतकऱ्यांना हेक्टरी आर्थिक मदत द्या व सक्तीची कर्ज वसुली त्वरित थांबवण्यात यावी. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तालुक्यातील बोरी अडगाव येथे 27 डिसेंबरपासून आमरण उपोषण सुरू होते. मात्र शासन प्रशासनाने या आंदोलनाची कुठलीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी बोरी आडगाव येथून ट्रॅक्टर मोर्चा काढला. शेतकरी खामगावच्या दिशेने निघाले. दुपार दरम्यान शेतकऱ्यांचा हा मोर्चा खामगावात दाखल होताच विकमसी चौकातील TMC yard समोरील पोलिसांनी बॅरिगेट्स लावून हा मोर्चा अडवला. यावेळी पोलीस व शेतकऱ्यांमध्ये चांगलीच ताणाताणी झाली. मात्र पोलीस सर्व ट्रॅक्टर घेऊन जाऊ देत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अंगावरील कपडे काढून रस्त्यावर बसून अर्धनग्न आंदोलन सुरू केले. यावेळी सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम होते, तर पोलीस प्रशासनातर्फे आपण पोलीस अधीक्षक Khamgaon अशोक थोरात यांनी एसडीओला फोनवरून माहिती दिली. म्हणून एसडीओ डॉक्टर रामेश्वर पुरी व तहसीलदार अतुल पाडोळे हे दोन्ही अधिकारी मोर्चा स्थळावर पोहोचले व त्यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांशी चर्चा करून परत केले व शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम होते.
आज शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी ट्रॅक्टर मोर्चा Khamgaon येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती धडकणार होता, पण मात्र पोलिसांनी या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून आमच्यावरती अन्याय अत्याचार केला. आमचा मोर्चा या ठिकाणी थांबवला. खऱ्या अर्थानं आम्ही शासनाचा, प्रशासनाचा आणि पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आणि जर आम्हाला हा ट्रॅक्टर मोर्चा घेऊन उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती निवेदन देण्यासाठी जर जाऊ दिले नाही तर मात्र शेतकऱ्याच्या रोषाला पोलीस प्रशासनाला बळी पडावं लागेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
जोरात बोला.
जोपर्यंत आम्हाला इथून जाऊ देणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. आम्ही SDO कार्यालयाला कळवलेलं आहे, त्याच्यात डायरेक्ट नमूद करून दिलेला आहे त्या निवेदनात की आम्ही आमचा आक्रोश मोर्चा आम्ही SDO कार्यालयावर जाऊ देणार आहोत. आणि जर याच्या पुढे जर कोणी SDO कार्यालयावर आम्हाला जर नाही जाऊ दिलं तर इथं आमरण उपोषण पुन्हा चालू करतो, जसं आहे तसं. आता या मागच्या शेतकऱ्यांनी सुद्धा मला सांगितलं की इथंच सगळेजण बसतील आणि कोण्या राजकीय पक्षाच्या वतीनं जर हे दाब्याचे प्रयत्न जर होत असतील, या पोलीस प्रशासनाने जर त्यांची बाजू जर मांडत असतील, शेतकऱ्यासाठी जर नसतील तर तुम्ही कशाला आमच्याशी चर्चा करता? मरू द्या ना आम्हाला, मरू द्या.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.